नाशिकच्या आगरटाकळी गावाजवळ नंदिनी नदी येथे पत्र्याच्या शेडमध्ये देशी दारूची विक्री करताना युनिट 2च्या पथकाने धाड टाकून एकाला अटक केली आहे. सविस्तर असे, नाशिकच्या पाथर्डी फाटा येथील नंदिनी नदी किनाऱ्यावर एका पत्र्याच्या शेडमध्ये देशी दारूची विक्री होत असल्याची गुप्त माहिती मिळताच गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर सिमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार प्रकाश भालेराव यांच्यासह अधिकारी यांनी सापळा रचून रोहिदास सुखदेव पगार याला देशी दारूची विक्री करताना रंगेहात पकडले आहे. त्याच्याकडून एकूण 3220 रुपये किमतीचे देशी दारूचे बॉक्स जमा करून रोहिदास सुखदेव पवार, वय वर्ष 50, राहणार आगरटाकळी, नाशिक याला अटक करून त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या सूचनेनुसार गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या टीमने उत्कृष्टरित्या ही कामगिरी पार पाडली आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.